संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकास करण्यासाठी समाज कल्याण खात्याची निर्मिती केली. महाराष्ट्र राज्यामध्ये समाज कल्याण खात्याचे मंत्री संजय शिरसाट आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं, गोळवणकर आणि हेडगेवार यांच्या विचाराचं सरकार आहे. यामुळे हा विचार दलित विरोधी आहे हे सगळ्यांना माहीतच आहे. परंतु महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारने, भाजप सरकारने त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेले आहे की दलित विरोधी सरकार आहे. याच महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जी योजना आहे, या योजनेसाठी समाज कल्याण खात्यामधील निधी वळवला आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. तरी सुद्धा महाराष्ट्र राज्यातील समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट हे गप्प आहेत. माझं त्यांना सांगणं आहे की मंत्री संजय शिरसाट, आपल्याला जर समाज कल्याण खातं सांभाळता येत नसेल तर आपण तत्काळ मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. आणि आमचं तर मतच आहे, महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकार हे.